गॅस दरवाढी विरोधात शिवसेना आक्रमक, महिलांनी चुलीवर भाकरी थापून केला सरकारचा निषेध. पुणे. अब की बार महागाईची सरकार, महागाईचा झटका लाडक्या बहिणींना फटका अशा घोषणांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पुणे शहर वतीने कसबा पेठेत आंदोलनात घेण्यात आले होते. यावेळी शिवसैनिक महिलांनी रस्त्यावरच चूल पेटवून त्यावर भाकरी केल्या. महागाईची झळ आज गोरगरीब सामान्य माणसाच्या चुलीपर्यंत पोहोचली आहे. त्यामुळे एकेकाळी 10 रुपये गॅस वाढला की केंद्र सरकारच्या विरोधात रस्त्यावर बसणारी भाजप नेता स्मृती इराणी हिचे पोस्टर लावण्यात आले आणि भाजपची इराणी तुझी स्मृती गेली कुठे हा प्रश्न उपस्थित करण्यात आला. महागाई थांबवण्यात भाजप सरकार आजपर्यंत अपयशी ठरले आहे. त्यांनी लोकांना फसवून 2005 सालापासून सरकार चालवले आहे. लोकांना महागाईने हैराण केले असताना भाजप सरकार लोकांमध्ये धार्मिक द्वेष निर्माण करत आहे, असे शहर प्रमुख संजय मोरे यांनी बोलताना म्हटले. यावेळी आंदोलनात शहर प्रमुख संजय मोरे, गजानन थरकुटे, रामभाऊ पारीख, उपशहर प्रमुख बाबा निकम, उमेश वाघ, शहर संघटक राजेंद्र शिंदे, संतोष गोपाळ, मकरंद पेटकर, प्रसिद्धी प्रमुख आनंद घरत, निवडणूक समन्वयक निकिता मारकर, विद्या हाटे, विद्या होटे, विभाग प्रमुख मुकुंद चव्हाण, चंदन साळुंके, राजेश मोरे, योगेश पवार, नंदू येवले, आनंदी अनिल दामजी, भगवान वायर, महिला आघाडी उपशहर संघटिका महिला आघाडी उपशहर संघटिका अमृत पठारे, सलमा वाटकर, रोहिणी कोल्हाळ, सुनीता खंडाळकर, ज्योती चांदोरे, करुणा घाडगे, सुलभा तळेकर, पद्मा सोरटे, अंगणवाडी सेना शहर प्रमुख गौरी चव्हाण, सोनाली जुनवणे, रेणुका साबळे, गायत्री सरुड, सविता गोसावी, रुपाली जितीकर, नेहा कुलकर्णी, स्मिता पवार, पूजा खेडकर, नमिता चव्हाण, युवा सेना शहर संघटक राम थरकुटे, सनी गवते, समन्वयक युवराज पारीख, संदीप गायकवाड, रुपेश पवार, अमर मारकर, हनुमंत दगडे, दत्ता घुले, आतुष मोकाशी, नागेश खडके, अमोल घुमे, नितीन खडके, गणेश घोलप, सूरज मोराळे, बकुल डाखवे, गिरीश गायकवाड, जुबेर तांबोळी, सूरज खंडगळे, बाळासाहेब गरुड, परेश राव, आरोग्य सेनेचे रमेश क्षीरसागर, मुकुंद काकडे, राहुल शेंडगे, आशिष अडळ, बाळासाहेब क्षीरसागर, समीर खान, जुबेर शेख, गजानन बागडे, अरविंद जैन, विनायक मेमाने, सतीश कसबे, शिवा मेमाने, संतोष हुडे, निरंजन कुलकर्णी, विक्री गोत्रे, अनिल जाधव, आनंद बेत्रे, इंद्रजित शिंदे, सतीश कसबे, दिनेश निकम, तुषार भोकरे, अमित जाधव, अजय शिलखाने, प्रवीण रणदिवे, युवा सेनेचे सोहम जाधव, चिंतामणी मुंगी, अक्षय हबीब, गणेश काकडे, नीरज नांगरे, किशोर गिरमे आदी उपस्थित. अनंत रामचंद्र घरत, प्रसिद्धी प्रमुख, पुणे शहर यांनी ही बातमी दिली.